ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, ओवी क्रमांक 101 ते 150. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, त्याने विश्व पाहिले नसतानाही ते पाहिल्याप्रमाणेच आहे. काही न करताही सर्व काही केल्याप्रमाणेच आहे व भोग्य वस्तूंचा उपभोग न घेताही त्या भोगल्याप्रमाणेच आहे. एकाच ठिकाणी तो बसून असला तरी तो सर्वत्र गेल्याप्रमाणेच आहे. फार कशाला, तो स्वतः ईश्वररूपच झालेला असतो असे समज. ज्याची सर्व शास्त्रसंमत कर्म कामनारहित व संकल्परहित असतात, तसेच ज्यांची सर्व कर्म ज्ञानरूप अग्नीने जळून गेलेली आहेत, त्या महामनुष्याला ज्ञानी लोकही पंडित म्हणतात. ज्या पुरुषाच्या ठिकाणी कर्माविषयी तर कंटाळा नसतो, पण ज्याच्या चित्तात फलाची इच्छा चुकूनही केव्हाही प्रवेश करत नाही, जो मनुष्य सर्व कर्मांमध्ये आणि त्यांच्या फळांमध्ये आसक्ती पूर्णपणे टाकून तसेच सांसारिक आश्रय सोडून देऊन परमात्म्यात नित्यतृप्त असतो, तो कर्मामध्ये उत्तम प्रकारे वावरत असूनही वास्तविक काहीच करत नाही. आणि हे कर्म मी करीन अथवा आरंभले मी पुरे करीन ह्या कल्पनेनेही ज्याचे मन विटाळत नाही, ज्ञानरूपी अग्नीच्या द्वारा ज्याने सर्व कर्म जाळून टाकली आहेत, तो मनुष्याचे रूप घेतलेले प्रत्यक्ष ब्रह्मच आहे असे तू समज. तो शरीराविषयी उदास असतो, फलाचा उपभोग घेण्याविषयी निरीच्छ असतो व नेहमी आनंदरूप होऊन राहिलेला असतो. अर्जुना, तो संतोषाच्या गाभाऱ्यात जेवीत असता आत्मबोधाच्या पक्वानाला पुरे असे कधी म्हणतच नाही. हे अंतःकरण व इंद्रियांसह शरीर जिंकले आहे आणि सर्व भोगसामग्रीचा त्याग केला आहे, असा आशा नसलेला मनुष्य केवळ शरीर संबंधीचे कर्म करीत राहूनही पापी होत नाही. अहंकाराच्या वृत्तीसह आशेची बली देऊन टाकून नित्य वाढणाऱ्या आवडीने परमानंदाची रुची तो कितीतरी घेत असतो. जो इच्छेशिवाय आपोआप मिळालेल्या पदार्थात नेहमी संतुष्ट असतो, ज्याला मत्सर मुळीच वाटत नाही, जो सुखदुःख इत्यादी द्वंद्वांच्या पूर्णपणे पार गेलेला आहे, असा सिद्धीस व असिद्धीस समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्म करीत असून त्याने बांधला जात नाही. म्हणून वेळेवर जे जे मिळेल त्यातच तो संतुष्ट असतो. त्याला आपले व परके ही दोन्ही नाहीत. तो दृष्टीने जे पाहतो ते आपणच होऊन जातो आणि जे ऐकतो ते तो झालेला असतो. पायाने जे चालतो, तोंडाने जे काही बोलतो, तात्पर्य याचप्रमाणे जेवढे म्हणून व्यापार त्याच्याकडून होतात ते सर्व तो स्वतः झालेला असतो. हे असो, पहा, हे विश्व ज्याला आपल्याहून वेगळे दिसत नाही, आता त्याला कर्म ते कसले व बाधा ती काय करणार? ज्या द्वैतापासून हा मत्सर उत्पन्न होतो ते द्वैत ज्याच्या ठिकाणी मुळीच उरलेले नाही तो निर्मत्सर आहे. हे काय शब्दांनी बोलून दाखवले पाहिजे काय?
म्हणून तो सर्व प्रकारे मुक्त आहे. कर्म करीत असतानाही कर्मरहित आहे व गुणयुक्त असूनही गुणातीत आहे, ह्यात संशय नाही. ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे, जो देहाभिमान आणि ममत्व यांनी रहित आहे, ज्यांचे चित्त नेहमी परमात्म्याच्या ज्ञानात स्थिर आहे, अशा केवळ यज्ञासाठी कर्म करणाऱ्या माणसाची संपूर्ण कर्मे पूर्णपणे नाहीशी होतात. तो देहधारी तर असतोच, पण निर्गुण चैतन्यासारखा दिसतो. परब्रह्माच्या कसोटीने त्यास पाहिले असता तो अगदी शुद्ध आहे असे आढळून येते. असे असून देखील केवळ लीलेने त्याने जरी यज्ञादी कर्म केली तरी ती सर्व त्याच्या ठिकाणी लय पावतात. आकाशात अकाली आलेले मेघ ज्याप्रमाणे काही जोर न करता आले तसे आपोआप जागच्या जागी विरून जातात, त्याचप्रमाणे वेदांनी सांगितलेल्या एकूण एक विधानांचे यथासांग जरी तो अनुष्ठान करतो तरी त्याच्या ऐक्यभावनेमुळे ती शेवटी ऐक्यालाच मिळतात. त्यांच्या ठिकाणी दुजाभाव नसल्यामुळे त्याच्या ठिकाणी ती लय पावतात. ज्या यज्ञात अर्पण अर्थात स्रुवादी ही ब्रह्म आहे आणि हवन करण्याजोगे द्रव्यसुद्धा ब्रह्म आहे, तसेच ब्रह्मरूप अशा कर्त्याच्या द्वारे ब्रह्मरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रियाही ब्रह्म आहे. त्या ब्रह्मकर्मात स्थिर असणाऱ्या योग्याला मिळण्याजोगे फळसुद्धा ब्रह्मच आहे. कारण हे यज्ञरूपी कर्म व ते करणारा मी किंवा यज्ञामध्ये अमुक हा भोक्ता अशी बुद्धीची भिन्नता त्याच्या ठिकाणी असत नाही. म्हणून वरच्या ओवी सांगितल्याप्रमाणे सर्व कर्म याच्या ठिकाणी लय पावतात. जे जे इष्ट यज्ञ करतो त्यातील होमद्रव्ये मंत्र इत्यादी सर्व तो आत्म्याच्या ठिकाणी स्थिरबुद्धी असलेला पुरुष अविनाश बुद्धीने ती ब्रह्मच आहे अशा बुद्धीने पाहतो. म्हणून कर्म ब्रह्मच आहे असे साम्य ज्याच्या प्रतीला आले त्याने कर्तव्य कर्म जरी केले तरी अर्जुना ते निष्कर्मेच होय. आता ज्यांचे अविचाररूप बालपण गेलेले आहे, म्हणजे ज्यांना विवेकरूप तारुण्य ज्यांना प्राप्त झालेले आहे, ज्यांनी विरक्तीशी लग्न लावले आहे आणि मग ज्यांनी योगरूप अग्नीचा उपासना स्वीकारली आहे, दुसरे काही योगी देवपूजारूप यज्ञाचे उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात, तर इतर योगी परब्रह्म परमात्म्यरूपी अग्नीत अभेद दर्शनरूप यज्ञाच्या द्वारेच आत्मारूप यज्ञाचे हवन करतात. जे रात्रंदिवस यज्ञ करण्यात गुंतलेले आहेत, ज्यांनी गुरुवाक्यरूपी अग्नीमध्ये मनासह अविद्येची आहुती देऊन हवन केले आहे, ते योगरूपी अग्नीचे ग्रहण केलेले अग्निहोत्री जो यज्ञ करतात त्यास देवयज्ञ असे म्हणतात. अर्जुना, तेथे त्यांनी आत्मसुखाचीच इच्छा भरलेली आहे. देहाची जोपासना प्रारब्धवशात होत आहे असा ज्याचा पूर्ण विश्वास असतो तो देहाच्या पोषणाविषयी मनात चिंता वाहत नाही. तो या देवयज्ञरूप योगाने महायोगी झालेला आहे असे समज. दुसरा प्रकार आता तुला सांगतो ऐक. जे परब्रह्मरूप अग्नीने अग्निहोत्री आहेत ते यज्ञाची यज्ञानेच उपासना करतात. दुसरे काही योगी कान इत्यादी इंद्रियांचे संयमरूप अग्नीत हवन करतात, तर इतर योगी शब्द इत्यादी सर्व विषयांचे इंद्रियरूप अग्नीत हवन करतात. धारणा, ध्यान, समाधीरूप संयम हेच कोणी अग्निहोत्र त्यांचे आचरण करणारे कित्येक मूलबंधादिक तीन बंधनरूपी मंत्राद्वारा इंद्रियरूपी पवित्र द्रव्यांचा यज्ञ करतात. दुसरे कित्येक वैराग्यरूपी सूर्य उगवल्यावर संयमरूप कुंडाची रचना करतात व मग त्या कुंडात इंद्रियरूप अग्नी प्रकट होतो. त्या इंद्रियरूप अग्नीतून वैराग्याची ज्वाळा निघते. तेव्हा कामक्रोधादी विकारांची लाकडे पेटू लागतात. त्यावेळी आहवनीयादिक अग्नी असलेल्या इंद्रियरूपी पाच कुंडातून आशारूप धूर नाहीसा होतो. मग वेदात सांगितलेल्या विधिवाक्यांच्या कुशलतेने इंद्रियरूप अग्नी असलेल्या कुंडात विषयरूप अनेक आहुती देऊन यज्ञ करतात. अन्य योगी इंद्रियाच्या सर्व क्रिया आणि प्राणांच्या सर्व क्रिया यांचे ज्ञानाने प्रकाशित जो आत्म संयम योगरूपी अग्नी त्यात हवन करतात. अर्जुना, वर सांगितल्याप्रमाणे कोणी एक आपल्या सर्व दोषाचे क्षालन करतात, दुसरे कोणी हृदयाची अरणी करून विवेकाचा मंथा करतात. तो मंथा शांतीने बळकट धरतात व वरून सात्विक धैर्याचे दाबून गुरुपदेशरूपी जोर लावून ओढतात. याचप्रमाणे समरसतेने मंथन केले म्हणजे त्यात ताबडतोब उपयोग होतो. प्रथम रिद्धिसिद्धीचा मोह हाच कोणी धूर तो नाहीसा होतो. मग ज्ञानाग्नीची बारीकशी ठिणगी उत्पन्न होते. यमदमानी आयते वाळवून ठेवलेले मोकळे मन हेच त्या ज्ञानरूपी ठिणगीला पेटवून घालतात. त्या पेटवण्याच्या सहाय्याने ज्वाळा प्रदीप्त होतात. मग त्यात नाना प्रकारच्या वासनारूपी समाधी ममतारूपी तुपासह जाळतात. तेथे दीक्षित म्हणजे यज्ञकर्ता पुरुष मी ब्रह्मच आहे ह्या मंत्राने त्या प्रदीप्त अशा ज्ञानाग्नीत इंद्रिय कर्मांची आहुती देतो. नंतर प्राणक्रियेच्या स्रुवेने ज्ञानाग्नीमध्ये पूर्ण आहुती दिल्यावर त्यावेळी ऐक्यबोध होऊन अवभृत स्नान त्याला सहजच होते. संयमाग्नीत इंद्रियादिक होमद्रव्यांचे हवन करून शिल्लक राहिलेले जे आत्मज्ञानाचे सुख तोच पुरोडास म्हणजे ते सेवन करतात. अशा या यज्ञांनी कित्येक जण आजपर्यंत त्रिभुवनात मुक्त होऊन गेले. तरी या सर्वांची फलप्राप्ती एकच आहे. काही मनुष्य द्रव्यविषयक यज्ञ करणारे असतात, काही जण तपश्चर्यारूप यज्ञ करणारे असतात, तसे दुसरे काही जण योगरूप यज्ञ करणारे असतात. अहिंसा इत्यादी कडक व्रते पाळणारे कितीतरी यज्ञशील मनुष्य स्वाध्यायरूप ज्ञानयज्ञ करणारे असतात. त्यापैकी काहींना द्रव्यरूप अशी संज्ञा आहे. काही यज्ञ तपरूप सामग्रींनी उत्पन्न होतात. कित्येक योगयज्ञ म्हणून सांगितले आहेत. कित्येका शब्दाने शब्दाचे हवन करतात, त्यास वाग्यज्ञ असे म्हणतात. ज्या ज्ञानाचे श्रेय जाणावयाची वस्तू ब्रह्म जाणता येते तो ज्ञानयज्ञ होय. अर्जुना, हे सर्व यज्ञ कठीण आहे, कारण त्याचे अनुष्ठान करणे अतिशय त्रासाचे आहे. परंतु ज्यांनी इंद्रिये जिंकली आहे त्यांना करण्याची योग्यता येऊन त्याचे आचरण घडते. ते त्या कामी चांगले प्रवीण असतात व योग समृद्धीचे संपन्न असतात. म्हणून ते आपले हवन आपल्यातच करतात. आत्मस्वरूपाचे ठिकाणी जीवबुद्धीचे हवन करतात. अन्य काही योगीजन अपानवायूमध्ये प्राणवायूचे हवन करतात. तसे दुसरे काही योगी प्राणवायूमध्ये अपानवायूचे हवन करतात. मन कोणी अभ्यासाने अपानरूप अग्नीच्या मुखात प्राणरूप द्रव्याचे हवन करतात.
पहा, कित्येक अपानवायू प्राणवायूच्या ठिकाणी अर्पण करतात, दुसरे कित्येक प्राण व अपान या दोन्हीचा निरोध करतात, त्यांना अर्जुना प्राणायामी म्हणतात. त्याचप्रमाणे इतर कितीतरी नियमित आहार घेणारे प्राणाविषयक तत्पर मनुष्य प्राण व अपान याची गती थांबवून प्राणांचे प्राणातच हवन करतात. हे सर्व साधक यज्ञाच्या द्वारे पापाचा नाश करणारे व यज्ञ जाणणारे आहेत. कितीक वज्रासनाच्या मूळबंधाच्या पद्धतीने सर्व आहारास संयम करून प्रयत्नाने प्राणांच्या प्राणांच्या ठिकाणी हवन करतात. याचप्रमाणे सगळे यज्ञकर्ते मोक्षाची इच्छा करणारे असतात. त्यांनी यज्ञाच्या द्वारे मनाच्या ठिकाणी सर्व मळ धुवून टाकलेले असतात. त्यांनी सर्व अज्ञान जाळून टाकल्यामुळे जे स्वरूप सहजच बाकी राहते ते ज्या स्वरूपा ज्ञानाच्या ठिकाणी अग्नी व यज्ञकर्ता हा भेद उरत नाही. जेथे स्वरूप ज्ञानाच्या ठिकाणी यज्ञकर्त्याच्या सर्व इच्छा पुरतात व यज्ञक्रिया संपते व जेथून क्रिया मार्ग मागे परतून नाहीसा होतात.